उत्कर्षा रुपवते या सुसंस्कृत, उच्च शिक्षित व सर्वगुण संपन्न उमेदवार, जिल्हाध्यक्ष कोळगे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी करणाऱ्या उत्कर्ष प्रेमानंद रुपवते या सुसंस्कृत, उच्च शिक्षित व सर्वगुण संपन्न अशी महिला उमेदवार जर आपण निवडून दिली तर आपल्या मुलाचं व देशाचं भविष्य उज्ज्वल होईल, असे मत यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. त्याचबरोबर शिर्डी मतदारसंघात उभे असलेले दोन्ही उमेदवारांवर वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे यांनी यावेळी चांगलीच टोलेबाजी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कोपरगाव तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, उपजिल्हा अध्यक्ष अमजदभाई शेख, शहर अध्यक्ष शुभम शिंदे, तालुका सचिव गोऱ्यादादा चोपदार, दत्तू घोडेराव, आवेज मनियार, राजेंद्र पगारे, फिरोज पठाण, तन्वीर शेख, हर्षद शेख, आरिफ पटेल, अक्षय पवार, अजित शेख आदी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्या वंचित बहुजन आघाडीच्या आज या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची माती सरकली. का एक प्रथम 75 वर्षाचा काळ बघतो आपण, ह्या भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आज ह्या मतदारसंघाला प्रथम एक महिला नेतृत्व आपण वंचित बहुजन आघाडीने देण्याचा मान केला. आज नुसतं आपण 33% आरक्षण महिलांना म्हणतो, पण कोणत्याही सरकारने महिलांविषयी कधीच एवढी काळजी नाही घेतली. 33% आरक्षण नक्कीच मग वंचित बहुजन आघाडीने एक महिला उमेदवाराला देऊन महिलेचा एक सन्मान केलेला आहे या शिर्डी लोकसभा मतदारसंघात. राहिला विषय उमेदवारी संदर्भात, तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सुसंस्कृत, उच्च शिक्षित, राजकीय तीन पिढ्यांचा एक राजकीय वारसा आहे. आज दादासाहेबजी रुपवते असतील, प्रेमानंदजी रुपवते साहेब असतील, म्हणजे यांच्या तीन पिढ्यांचा वारसा हा वंचित बहुजन आघाडीने एक उमेदवार ज्यांच्यावर विश्वास टाकला, सध्या बाळासाहेब आंबेडकर, मान्य पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा मान्य रेखाताई ठाकूर यांनी जो विश्वास टाकला आणि तो विश्वास सार्थ करून दाखवला. काका, ही वंचित बहुजन आघाडी ही सीट नक्कीच मोठ्या मताने निवडून येते, यो आत्मविश्वास आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. एक बघितलं आपण या उमेदवारांकडे बघितलं तर कुणी खूप चोरलं तर कुणी सरकारी केली, म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणीवर यांचा जोर चाललाय. आणि हे जोपर्यंत खासदार होते तर या मागील 5 वर्षात आणि ह्या 10 वर्षात हे रिमोट कंट्रोल कोणाच्या तरी हातात होते. जरी आपल्या जिल्ह्याचा ज्यावेळेस विकासाची बारी येते, हा मागासवर्गीय म्हणजे आपण आरक्षित असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात दुसरा खासदार येऊन उद्घाटन करतोय, म्हणजे यांच्या हक्क अधिकारावर यांच्या गदा येतात, पण हे बोलू शकत नाही का यांचं रिमोट कंट्रोल दुसरीकडे आहे आणि हे रिमोट कंट्रोल हे दुसरीकडे असल्यामुळे असा खासदार आपल्याला कधीही न्याय देऊ शकत नाही. आज आपण जिल्ह्यातील प्रश्न बघा, आज MIDC सारखा प्रश्न विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्ट्या आज शिर्डी सारख्या ठिकाणी जर नॉलेज हब झाला असतं तर आज गरज पडली असती. यांनी जर नुसतं निळवंडे निळवंडे घेऊन आरडतात तर 17 वर्षात भंडारदरा इंग्रजांनी बांधलेलं होतं. 53 वर्ष आपल्याला ह्या 300 कोटीचा प्रकल्प आज 33,000 कोटीचा काहीतरी अंदाज आलाय या निळवंडे धरणाला. 53 वर्ष हे काय करत होते? आणि जरी त्यांनी तो निधी आणला असेल, परमिशन आणला असेल, तर तुम्हाला सत्ता दिली होती. तुम्ही काय लोकांच्या याच्यावर नाही, तुम्ही स्वतः काम केलं, मग त्या त्या पद्धतीनं तुम्हाला जर लोकांना उपकार वगैरे केलेले नाही, तुम्हाला सांभाळायला सत्ता दिली होती, तुम्ही ते काम केलेलं आहे. पण तुम्ही त्याचं श्रेय घेत असाल तर याच्या आधी आमदार खासदार ते काय करत होते, हाही आपल्याला एक मोठा प्रश्न उद्भवला. म्हणजे 70 वर्षात आपल्याकडे 2-4 पिढ्या जे आमदार खासदार जे राजकीय घराणे असतील मोठ्याले ते काम करत होते. जर तुम्ही केलं असेल तर मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही, तुम्ही ओपन मधली एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंच निवडून दाखवा, निवडून येऊन दाखवा. या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला, त्या समूहाला विरोध करून तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्यात छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल, पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही. कधीही त्या समाजाला तुम्ही विचारही केला नाही. SC मध्ये किती समाज येतो, कोणत्या समूहात कधी गेले नाही, एकाने ते दिले नुसते सभा मंडप, त्या सभा मंडपाचा विचार करतात तुम्ही मग शिक्षणावर किती खर्च केला, शिक्षणासाठी किती वेळ दिला, तुम्हाला या गांभीर्याने या गोष्टी या मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजेत. आज आपण बघतोय, आज मुलं आपले शिर्डीतले कोपरगाव, राहता, नेवासा इथली मुलं पुण्याला सारख्या सिटीमध्ये नॉलेज हब तिकडे शिकायला जातात. आज त्याच्यावर खर्च किती केला जातो. आज आपण बघितलं स्थानिक पातळीवर यांनी कोणता एखादा शिक्षणाचा मोठा समूह उपलब्ध केला का, तो आपल्याकडे शिर्डीत असं 2-5 तास फिरण्यासारखं, एक दिवस राहण्यासारखं असं कोणतं ठिकाण आहे. आज शेतकरी विस्थापित झाला आहे. MSP बाबत जो भाव वाढायला कमी व्हायला पाहिजे तो MSP ची कुठेही नोंद होत नाही, कुठेही शेतकऱ्याच्या आंदोलनात कोणी सहभागी होत नाही. नगर मनमाड रोडचा प्रश्न असो, नगर मनमाड रोडसाठी मी स्वतः वंचित बहुजन आघाडीने लॉंग मार्च काढलेला. हा NHI हा रस्ता गेल्यानंतर हा रस्त्याचं काम आता चिगळं लावायचं काम चालू आहे. म्हणजे हा उघड आमदार खासदारांनी सांगितलं होतं का टक्केवारी घेणाऱ्यामुळे हा रस्ता बंद पडला. तर वंचित बहुजन आघाडीने ते आंदोलनच त्यासाठी केलं होतं का या टक्केवारी घेणाऱ्यांचे नावं जाहीर करा, वंचित बहुजन आघाडी त्यांच्या दारात जाऊन भीक मागू आंदोलन करून त्यांना टक्केवारी पुरवेल. म्हणजे असे वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलेले आहे. त्या धर्तीवर आम्ही समाजाकडे अथवा मतदारसंघात मत मागत फिरतोय. आम्ही विकासावर मत मागतोय.
आणि काय यांनी काय चोरलं त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही. काका यांनी यांच्या 10 वर्षाच्या काळात हे मिस्टर इंडिया यांच्याकडे घड्याळ नाही, मिस्टर इंडियाचे खासदार कुठे दिसले तेच बीजेपी सांगत होते खासदार दाखवा लाख रुपये कमवा, तर त्यांना आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतो. आणि हे निष्ठावंताच्या भाषा करणारे हे निष्ठावंत हे कुठे होते? यांनी बीजेपी पाहिली, काँग्रेस पाहिलं, शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिवसेनेत आलेले आहेत. म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हा सत्ता पिपासूंचा खेळ थांबला पाहिजे. या लोकांनी राजकीय जे आपण म्हणतो एखादा आपण पहिले जर साहेब आले साहेबासाठी रक्त देणार लोक असायचे कार्यकर्ते म्हणून, आपण किती दिवस झुलत राहणार? हा मतदार म्हणून आपण एक विचार करण्याची वेळ आलेली का आता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, नैतिकतेला जाग येऊन आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण मतदान करण्याच्या रूपात आलं पाहिजे. का हा मतदान हा दान न करता याचा भारतीय घटनेने दिलेला अधिकार आहे. हा मतदान बाबासाहेब आंबेडकरांनी या मतदानासाठी आपल्यासाठी भरपूर प्रयत्न केले, प्रत्येकाला तो अधिकार दिला, तो दान न करता त्याचा हक्क बजवायला शिका. आपण तो हक्क का मागतोय? तर 5 वर्ष यांनी आपल्या शिक्षणावर खर्च, लाईट व्यवस्थेवर खर्च, रस्त्यावर खर्च, आपण आपल्या यांच्या घर चालवायला नाही मागत यांना. फक्त आपण आपल्याला सुख सुविधा दिलेल्या आहेत त्याचे पालन करा, त्याचे नियोजन करा. गावात एक हायलॅप लावला म्हणजे तो विकास झाला नाही. हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का आम्ही हायमॅक्स लावले म्हणून. तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा दोघांनाही उमेदवारांना, माझं आव्हान आहे, खुलं आव्हान का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. काका आपण बघतोय ज्यावेळेस शैक्षणिक गोष्टी <clears throat> आज आपल्याकडे बघतो विद्यार्थ्यांची चाललेली हेळसांड. आज इथं फॉर्म भरायचा 300 रुपयाला ते फॉर्म भरायचा, त्याची तारीख किती, परीक्षेला नांदेडला जाईल तो तिकडे जाईल, एक पैशाचं 2000 1000 रुपये भरायला त्याच्याकडनं विद्यार्थ्यांकडे, ते तिकून ते 2000चं भाडं खर्चून तो तिकडे जाईल का? वरून त्याच्यातून लगेच त्या काहीतरी फ्रॉड होतोय, पेपर लीक होतोय, म्हणजे या शासनाचं चाललं तरी काय? शिर्डी लोकसभा मतदारसंघात गुन्हेगारीचं उच्छाद मांडलाय, त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. काही यांचंच रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात. आज फक्त वॉशिंग मशीन मध्ये टाकला का धुवून निघून राहिले लोक, म्हणजे ते वॉशिंग मशीनही बघणं गरजेचं आहे आपल्याला. आपण माझा हात जोडून सर्व मतदारांना, सर्व तुमच्या पत्रकार बांधवांना हीच विनंती राहील काका, फक्त एक विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा. एक सुज्ञ असा विचारवंत एक जर खासदार दिला तर तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो, आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीने आपण स्वीकारू शकू, एवढीच विनंती करतो.